अय शिपतार, कुठं चाललं रे?
या जी.
इकडे.
जी मालक.
तो विष्णू बाळा कुठे राहतो?
विष्णू बाळा तो डेंजर नाही म्हणजे तो कायम जेलातच असतोय.
हा,
बऱ्याच दिवसात गावात दिसला नाही. रानातल्या वस्तीवर असेल.
त्याला शोध.
हां
म्हणावं मालकानी बोलवलंय.
जी मालक.
ठीक आहे.
ये बरं का.
येते.
बकुळा, जागरणाला यायचं बर का, जोडीने यायचं आवर्जून. धनाजीरावांना सांग.
वय.